Hello, नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण चाललो आहे जोगेश्वरी केव्स म्हणजे जोगेश्वरी गुफा बघण्यासाठी आणि तिथे असलेल्या योगेश्वरी देवीचे दर्शन घेण्यासाठी. तुम्ही तिथली कथा व माहिती बघण्यासाठी तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा. मी घरातून निघाले, वाजले आहेत पावणे अकरा. आपल्याला निघायचं होतं साडे दहा वाजता, तरी पण आपल्याला लेट झाला आहे. आणि हा कधी पण येणाऱ्या पावसामुळे घरातून निघताना खूप विचार करायला लागतं की बाहेर जायचं आहे की नाही जायचं आहे. त्याच्यामुळे थोडं नाही हो नाही हो नाही करत आता मी फायनली पावणे अकरा वाजता निघाले आहे घरातून बाहेर. तर माझा फ्रेंड येतोय, तर आपण त्याच्याबरोबर जाऊया आणि त्याला विचारूया. मी तर खूप वेळा गेली, मी दोन वेळा तिथे जाऊन आले. तो गेलाय की नाही मला माहिती नाही, तर तो आल्यानंतर आपण त्यालाच विचारूया की तो तिथे गेलाय का, आणि आपण तिथे जाऊन मग तिथे एक्सप्लोअर करूया तिथे काय काय आहे, आणि मी ते तुमच्याशी नक्की शेअर करेन. हे बघण्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ हा पूर्ण बघा. ह्याला मी साडे दहा वाजता सांगितलं होतं यायला, म्हणजे ह्याने टाइम दिला होता मला की साडे दहा वाजता आपल्याला जायचं आहे, पण आता वाजले आहेत अकरा आणि हा अकरा वाजता आला आणि आता आम्ही माझ्या घराच्या इथून अकरा वाजता निघालोय. आणि तुम्ही बघू शकता की पाऊस यायची शक्यता आहे. बघू आपण पोहोचेपर्यंत पाऊस नाही आला तर चांगलंच आहे, म्हणजे थोडं काय काय आहे जाताना तुम्हाला तर मी दाखवू शकते. आणि माणसाने टाइम दिल्यानंतर टाइमात यावं. तू गेलायस का कधी अं, त्या जोगेश्वरी केव्स बघितलंयस का? त्याला ह्याने पण नाही बघितले आहेत. चला मग तुम्ही पण बघा आणि ह्याला पण आपण तिकडच्या जोगेश्वरी केव्स मध्ये काय काय आहे ते एक्सप्लोअर करूया. आणि जाणून आता आपण पाच आपण पाच मिनिटात आपल्या डेस्टिनेशन वरती पोहोचणार आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही तर आता बाईकने आलो, तर आम्ही हायवे वरून आलो. जर तुम्ही ट्रेनने येत असाल तर ट्रेनने आल्यानंतर पाच खाली पाच मिनिटं चालत आल्यानंतर तुम्हाला इथे येण्यासाठी ऑटो भेटते. हार्डली थर्टी ते ट्वेंटी रुपीज घेतात इथे येण्यासाठी. तर तुम्ही तिला त्यांना सांगितलं की प्रतापनगर येथे असलेल्या जोगेश्वरी गुफाला जायचं आहे, तर ते तुम्हाला तिथे आणून सोडतील. चला तर मग आता आम्ही पाच मिनिटात तिथे पोहोचू. पाच ते सात मिनिटं आल्यानंतरच इथे ही जोगेश्वरी जोगेश्वरी गुफा आहे, म्हणजे की इथे आतमध्ये योगेश्वरी देवीचे मंदिर पण आहे. आणि जर तुम्हाला आतमध्ये मंदिरात जायचं असेल तर मंदिरात घेऊन जाण्यासाठी इथे ओटी पण अवेलेबल आहेत आजूबाजूला, तुम्ही बघू शकता.
आणि असे दोन असं मस्तपैकी खांब आहे आणि आतमध्ये आता आपण जाऊया आणि आतमधून गुफा कशी आहे आणि आतमध्ये कोण काय काय आहे ते बघूया. आणि आतमध्ये जाण्या अगोदर इथे काही असं काही जोगेश्वरी लेणीबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. असं सुंदर असं हे आजूबाजूला असे बांधकाम केलेलं आहे. आणि या लेणीचं सांगायचा इतिहास म्हणजे तर इसवी सन सहाव्या शतकात या लेण्यांना शैव्य मठ म्हणून अशी स्थापना करण्यात आली आणि भारतातील सर्वात मोठ्या हिंदू लेण्यांपैकी एक लेणी मानली जाते. या लेणीमध्ये हिंदू व बौद्ध धर्माचा संगम दिसतो. त्यात शैव धर्मातील शिल्पे तसेच महा महायान बौद्ध वास्तुकलेचे स्तंभ देखील आहेत. चला तर मग आतमध्ये जाऊया आणि आपण आतमधून काही कोणते कोणते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. इथून असे उतरण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहेत. त्याच्या पण साईडला चप्पल काढून अशा आतमध्ये आल्यानंतर ही तुम्ही बघू शकता पूर्ण प्रकारे गुफा आहे इथे आतमध्ये. आणि इथे काही असे कोरीव काम केलेले आहे, पण ते म्हणजे काही समजत नाहीये. तुम्ही आतमधून बघू शकता पूर्ण असं गुफा आहे आतमधून. आणि आता आपण हे आतमधून हा दरवाजा आहे. या लेणीमध्ये येण्यासाठी दोन एंट्रन्स आहेत. एक पूर्व एक पश्चिमेकडून, जो आता आपण आलो तो पश्चिमेकडून आहे आणि पूर्वेकडूनही त्याचा दरवाजा आहे. आतमध्ये आल्यावरती दगडात कोरलेले असे प्राचीन पुरातन काळातील असे स्तंभ आहेत, बघू शकता तुम्ही. आणि अशी ही पूर्ण प्रकारे गुफा आहे. ते थोडंसं काम पण चालू आहे वाटतं, बघू शकता तुम्ही. असं पूर्ण प्रकारे आतमधून ही गुफा टाईप असं हे आतमध्ये देवीचं मंदिर आहे. तिथून एक जाण्यासाठी बाहेर दरवाजा आहे. पण पश्चिमेकडून आल्यानुसार हे देवीच्या पाठच्या साईडला असे वरती शैव्य व काही असे पुरातन काळातील कोरीव काम केलेले आहे, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. ते सुंदर असं नक्षीकाम आहे त्याच्यावरती. अशी योगेश्वरी देवी, ते कुंड आहे यज्ञ वगैरे करण्यासाठी.
आतमध्ये जाऊ आपण समजते. या जोगेश्वरी देवीमुळे या भागाला जोगेश्वरी हे नाव मिळाले आहे. तसं सांगायचं झालं तर मराठी व गुजराती लोकांची ही कुलदेवी म्हणूनही ओळखली जाते. तर इथे असलेल्या आपण महादेवाच्या मंदिरात जाऊया आणि ते महादेवाचे दर्शन घेऊया. ते आजूबाजूला चारी साईडला स्तंभ उभे केलेले आहेत. तर देवीचे दर्शन घेऊन आपण पावसामुळे हे गुफाच्या आतमध्ये असे सुंदर असं महादेवाचे मंदिर आहे. आजूबाजूला तुम्ही बघू शकता इथे असं सुंदर असे महादेवाची पिंड आहे आणि इथे मस्त असं संगमरवरी दगडाचा नंदी आहे. आजूबाजूला बघा, खूप सुंदर असं जुन्या काळातील दगडांचं बांधकाम आहे. इथे आपण बघू शकतो ते जुन्या काळातील इथे लेणी वगैरे आहेत. त्या दगडावरती मस्त असं सुंदर असं जुन्या काळातील लेणींचे केलेले आहे. आपण आतमध्ये आलोय. इथे आतमध्ये माझ्या मते हनुमानाचं मंदिर असावं. इथे हनुमानाची मूर्ती आहे आतमध्ये. इथे हनुमान चालीसा.
श्री मारुती रायाची मूर्ती पूर्णपणे दगडात अशी कोरलेली छोटीशी जागा आहे. इथे येण्यासाठी एका वेळी एकच माणूस येऊ शकतो. त्या जुन्या काळातल्या काही गटार सिस्टम पण इथे अवेलेबल इथे बघू शकता तुम्ही. पाऊस आहे त्याच्यामुळे थोडा अंधार आहे सगळीकडे, त्यामुळे नीट काही दिसत नाही. ते मी मागे आले होते तर माझं ते दत्ताचं मंदिर बघायचं राहून गेलं आणि आज पावसामुळे ते राहून जाणार आहे असं मला वाटतं. जोगेश्वरी देवीचे दर्शन घेऊन आल्यानंतर अजूनही ही गुफा आहे, त्याच्यामध्ये असे चारी बाजूला स्तंभ आणि हे बौद्ध लेण्या आहेत आणि वरती असं सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. खूप वर्ष ह्या जुन्या आहेत, त्याच्यामुळे ह्या ज्या बौद्ध लेणी आहेत त्याची थोडीशी पडझड झालेली दिसते. जर त्या लोकांनी इथे काम वगैरे केले तर खूप सुंदर प्रकारे हा तयार होऊ शकते इथल्या गुफा. हा पावसामुळे इथे सगळं पूर्ण हिरवंगार झालंय आणि आता तुम्ही बघू शकता इथून हे भाविकांची खूप गर्दी आहे. बघू शकता ही जी वास्तू आहे ती एकाच दगडामध्ये कोरली आहे. तुम्ही पूर्ण हिचा व्हिडिओ बघाल तर तुम्हाला नक्की कळेल की ही जी वास्तू आहे ती फक्त एका दगडामध्ये असं सुंदर प्रकारचे असं कोरीव काम केलेलं आहे. आता आपण जाऊया आणि गणपती बाप्पाचे दर्शन घेऊया. ही जी आहे ही पूर्व दिशा आहे आणि जी आपण ज्या दिशेने आलो ती पश्चिमेकडनं होता. आणि आता ही मस्त अशी सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती हे बघू शकता, केवढी अशी मोठी मूर्ती, पूर्ण दगडामध्ये कोरलेली मूर्ती आहे. ओम गणपते नमः. चारू बाजूने असं पूर्ण दगडाच्या आतमध्ये बांधकाम आहे. पण गणपती बाप्पांचे दर्शन घेऊया.
बाप्पाचं दर्शन केल्यानंतर समोरच असं म्हणजे पहिल्या मजल्यावर बोलला तर हरकत नाही, असं दत्त महाराजांचं मंदिर आहे. तर तिथे जाण्यासाठी कसा रस्ता आहे ते आपण शोधूया. पाऊस तर खूप पडतोय, तरी पण प्रयत्न करूया की इथे जाऊन दत्त महाराजांचं दर्शन करण्याचे. तुम्ही बघू शकता ह्या ज्या पायऱ्या आहेत त्याही दगडामध्ये कोरलेल्या आहेत आणि असं मस्तपैकी संपूर्ण असं हे दगडातलं बांधकाम आहे. त्या बाजूनेच इथे दत्त मंदिर येण्यासाठी रस्ता आहे. हे असे दगड आहेत, त्या दगडाच्या मधून असं आता पावसामुळे सगळीकडे रान आहे. आता आपण दत्त मंदिरात आलोय. फायनली पाऊस थांबलाय. असे आतमध्ये असं उतरून गेल्यानंतर बघू शकता. पावसाच्या वेळी आलात तर जरा जपून या, कारण ते पाण्यामुळे थोडंसं त्या पायऱ्या आहेत त्या बुळबुळीत झालेल्या आहेत. ओके, आणि असं हे मस्तपैकी असं दत्त महाराजांचं मंदिर आहे. हे पण दगडामध्ये असे कोरलेले त्रिमुखी दत्त महाराज. पूर्णपणे गुफा आहे. आणि इथे दिवा वगैरे लावल्यामुळे थोडंसं काळा वगैरे झालं. आणि अशी काहीशी गुफा आहे. घारापुरी तसेच वेरूळ येथे असलेल्या लेणीप्रमाणे जोगेश्वरी लेणी हे तेवढेच महत्त्व आहे. आणि इथे तुम्ही माझ्या इथे तुम्ही नक्की या, तुम्हाला ही ऐतिहासिक वास्तू नक्की आवडेल. मी व्हिडिओमधून माझ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, माझ्याप्रमाणे जे जे एक्सप्लोअर करू शकते ते, पण तुम्ही येऊन जेवढं बघाल ते तुम्हाला खूप छान आवडेल. आणि आतमध्ये गेल्यावरती खरंच असं थंड वातावरण आहे आतमध्ये गुहाच्या. असं असा काहीसा हा माझा जोगेश्वरी केव्हचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.